सर्वांना पुढील वर्षासाठी शुभेच्छा देण्यासाठी हे सर्वजण उपस्थित आहेत. उद्योजक माननीय डॉक्टर अजित दुलंगे सर, माननीय उद्योजक राहुल चंडक सर.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा.
डॉक्टर अजित दुलंगे, उद्योजक राहुलजी चंडक सर, विमान सेवा केंद्र सोमसंद्र कंटीमठ आणि समाजसेवक माननीय गिरीशजी गोविंदजी मंत्री. आणि हा दुसरा कार्यक्रम आहे आपले नववी अजून दहावीच्या विद्यार्थ्यांना पुस्तक, वह्या, बॅग, कंपास पेटी, गणवेश असे विविध आपण देत आहोत. आम्हाला आनंद होत आहे की 9 वर्ष झालं आम्ही एवढे सामाजिक उपक्रम केले की आम्हालाही माहिती नव्हतं की आम्ही आज एवढे उपक्रम करू शकतो का, कारण की आज मंचावर जे उपस्थित असलेले वेळोवेळी नाही तर दर आम्हाला 10 वर्ष आम्ही कधीच माहिती नसेल की आम्हाला 10 वर्ष चालू आहे, तर कधी एक दिवस आम्हाला सहकार्याचं असं नाही म्हणून म्हणले नाही. तर हे खरं त्यांच्या कामातून त्यांना टाईम भेटत नाही किंवा त्यांच्या वैयक्तिक काही अडचण असेल, पण आमच्या संस्थेच्या मार्फत त्यांनी आम्हाला आर्थिक सहाय्य करून आम्ही आज तुमच्या जे तुम्ही शिकलेले आहोत, जे शिकत आहोत, आम्ही त्यांना मदत करण्यासाठी आमच्यावर विश्वास ठेवून आम्ही त्या या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आम्ही कार्यक्रम आयोजित करत आलो. खरं म्हणजे पहिलं काळ असं होतं की साधारण एक 100-200 रुपये भेटायचं बी मुश्किल होत होतं. तुम्हाला माहिती नसेल, तुम्ही आत्ताच्या काळातले असेल, आज खूप लोक मदत करतात, पण आमच्या टायमाला अजिबात आम्हाला मदत कोण करत नव्हते. आमचे घरचे आई बाहेर जात होते की बाबा माझ्या शिक्षणासाठी किती काय लागते, काय लागते, काय लागत नाही, दोघा तिघाला विचारून आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. पण तेच डोळ्यासमोर ठेवून बाबा आज आपण गरिबातून कष्टातून वर आले तर आज तुमच्यासारखे विद्यार्थी अजून भविष्य घडलं पाहिजे, म्हणून आज इथं मंचावर उपस्थित असलेल्या त्यांच्या सहकार्यातून आज आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने तुम्हाला आज वह्या, पुस्तकं, बॅग नवीन काही लोक बघत असेल की तुम्ही मदत करताना तिथे एक त्यांचं नाव, लेबल, शिक्का ते असतो. म्हणजे कुठं ते एक शाळेत गेले की तुम्हाला विचारतात, कोण मदत केलं आहे, काय मदत केलं आहे, आम्हाला बी नाव सांगा. पण आमच्या संस्थेच्या वतीने कधी आम्ही पुस्तकावर राहू द्या, नाही तर वहीवर राहू द्या, नाही तर बॅगवर राहू द्या, कधी आमच्या संस्थेचं नाव अजिबात लावलं नाही आहे. म्हणजे मुलं राहू द्या, नाही तर मुली राहू द्या, ताट मानाने त्यांनी शिक्षण केलं पाहिजे की बाबा तुम्हाला कोण विचारलं नाही पाहिजे, तुम्ही तुमच्या स्वतःच्या कर्तृत्वाने आणि अभ्यासाने पुढे गेलं पाहिजे. म्हणून आम्ही ते आमच्या संस्थेचं लोगो, नाव, लेबल अजिबात आम्हाला म्हणतात, लयजण म्हणतात, सर तुमच्या संस्थेचं नाव घाला बॅगवर, वहीवर घाला, पुस्तकावर शिक्का मारा. म्हटलं अजिबात नाही म्हणलो. आम्हाला तुम्हाला कुठेही कमीपणा आम्हाला आणायचं नाही आहे. आज आमच्या पाठीशी एवढे मान्यवर आमच्या पाठीशी असताना आम्ही का तुम्हाला एवढा कमीपणा वाटू द्यायचा? म्हणून आमच्या संस्थेचं धोरण आहे, आम्ही फक्त काम करत आलो. आज 9 वर्ष पूर्ण झाले, 10वं वर्ष चालू की आम्हाला डोळ्यासमोर एकच आम्हाला द्यायचं की बा जेवढं आमच्याकडनं होतं आम्ही तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करत आलो. असे तर आम्ही विविध सामाजिक म्हणजे अन्नदान असतो, कपडे वाटप असतो, माणुसकीचे ऊब असतो, थंडीमध्ये रग चादर वाटप असतात. असं नाही की बा आज मी 50 घेतलो, 60% घेतलो, कारण की आज जे मान्यवर असतात किंवा आम्हाला जे मदत करतात की त्यांची इच्छा असते, आज आम्ही तुम्हाला मदत करतो तर तुम्ही का तर त्याच्यातून रुपात केलं पाहिजे. असं नाही की बाबा फक्त मला आज 50% आहे किंवा 60% आहे, आता मी पुस्तक वह्या सगळं नवीन भेटले आपल्याला, तर आपण अजून कमी एक 50% आणा, कुठं 45% असं नाही.
की आम्ही जे काम करतो ते आम्ही समाज भल्यासाठी करतो. बोलते सर.
लहानपण देगा देवा, एक छोटीशी मी फ्रेज म्हणेन आपल्यासमोर. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहानपण, सगळेजण म्हणणार माझ्यासोबत एकदा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहान मुलं जे असतात ते देवाघरची फुलं असतात आणि त्यांना चाचा नेहरू फार आवडत होते आणि चाचा नेहरूंना पण लहान मुलं फार आवडत होते, बरोबर? कारण की लहानपण हा बालपण जो असतो आपला, तो एकदाच भेटतो जीवनात, आपल्याला एकदाच भेटतो आणि त्यातच आपल्याला भरपूर काही करून निघायचं असतं, खरं आहे? तर त्याच्यामध्ये लहान मुलांनी थोडं का होईना दररोज स्टेप बाय स्टेप आपले पाऊल वाढवत जावे आणि प्रत्येक क्षण लक्ष आपलं ठेवावे, टार्गेट सेट करावे. त्या टार्गेटला आपण कसं अचीव करू शकतो ह्याला आपण बघितलं पाहिजे. जसं की उदाहरणार्थ कोणी एकदम लहान मुलगा असेल, ABCDच्या पुढची स्टेप काय आहे तर रायटिंग आहे, रायटिंग, फास्ट रायटिंग कसं केलं पाहिजे, तर त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. फक्त आणि फक्त टीचर्स नाही, ओन्ली टीचर्स वरती डिपेंड राहणं हा चुकीचा आहे. जेवढं टीचर्स आहे तेवढंच पालकांनीही तितकंच गरजेला ते पात्र आहेत आणि तितकंच त्यांनी मेहनत घेतली पाहिजे. सोबत फक्त पालकही नाही, आपण जे एन्व्हायरमेंट आहे, म्हणजे आपल्या अवतीभोवती जे लोक आहेत किंवा आपल्यासोबत जे राहणारे लोक आहेत, ते पण आपण काय निवडतोय, कुठं बसतोय, कुठं उठतोय, कोणाशी बोलतोय, काय चर्चा करतोय, हे पण लोक फार महत्त्वाचे असतात. तर लहान मुलांनो, जेव्हा पण तुमचा हा लहान वय जो आहे त्याला जर आपल्याला पॉझिटिव्हली पुढे घेऊन जायचं आहे आणि त्याला आपल्याला एक टार्गेट सेट करून, फॉर एक्झाम्पल, जर समजा कोणाला डॉक्टर व्हायचं आहे, कोणाला इंजिनियर व्हायचं आहे, तर जसं महेश सरांनी सांगितलं की फक्त वह्या पुस्तक घेणे इथपर्यंत आपण राहिलं नाही पाहिजे. वह्या पुस्तक घेतल्यानंतरनं त्या वह्या पुस्तकाची चीज झाली पाहिजे. चीज म्हणजे आता इथं जेवढे पण विद्यार्थी आहेत, मला सरांनी सांगितलं 61 विद्यार्थी आहेत, त्यातून जरी सगळेजण, मी तर म्हणतो सगळेजण, तरी मिनिमम टू मिनिमम 10% म्हणजे 10% त्यातले इथून जर पुढं कोणी जाऊन officer, doctor, engineer, government servant किंवा अजून काही आर्किटेक्ट, CA ह्यातून झाले तर अतिउत्तम. सरांच्या सोबत मी तुमचंही त्यावेळेस कौतुक करायला येईल, परत येईन मी, तुमच्यासाठी येईन परत. बघा, एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जर तुम्ही स्वप्न बघू शकता, जर तुम्ही स्वप्न बघू शकता, ते तुम्ही पूर्ण देखील करू शकता. फक्त मनात एक जिद्द आणि एक चिकाटी पाहिजे की मी ही गोष्ट करू शकतो आणि प्रत्येक माणसाला ही शक्य आहे. जर टाटा करू शकत होते, रतन टाटा सर करू शकत होते, जर अंबानी करू शकतात, तर आपणही का बरं नाही? एक डिफरंट चॅनल किंवा डिफरंट ॲनालिसिस, म्हणजे डोक्यामध्ये काहीतरी आउट ऑफ बॉक्स थिंकिंग ठेवावी, जेणेकरून आपण काहीतरी वेगळं असलं पाहिजे जगामध्ये, आपण दाखवलं पाहिजे की मी काय वेगळं आहे. आपण जगाच्या पाठीमागं नाही राहिलं पाहिजे, जग आपल्या पाठीमागं राहिलं पाहिजे. ही जिद्द, ही भावना आपल्यासोबत ठेवली पाहिजे. आता याच्यामध्ये सगळ्यांना एक प्रश्न विचारतो, गुकेशला कोण कोण ओळखतात? जनरल नॉलेज पण तितकाच महत्त्वाचा आहे जितका अभ्यासही आहे. तर बुद्धिबळमध्ये त्यांनी जगामध्ये सर्वश्रेष्ठ नामांकन घेतलेलं आहे, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
16 वर्षाचा मुलगा, 16 वर्षाचा, फक्त फक्त अभ्यास नसतो, अभ्यास सोडूनही जसं मी म्हणलं, आपल्या अवतीभोवतीला काय चालू आहे, कोणी क्रिकेटमध्ये पुढे गेला, सचिन तेंडुलकर 16 वर्षामध्ये पुढे गेला आहे. वैभव सूर्यवंशी माहीत आहे सगळ्यांना? वैभव सूर्यवंशी, ओके, म्हणजे आत्ताची जनरेशन बोलती मला. बरं, वैभव सूर्यवंशी सगळ्यांना माहीत आहे. तर त्याच्या वयाच्या 14व्या वर्षी तो IPL खेळायला आला क्रिकेट. म्हणजे जे जिद्द असती आणि जे ध्येय असतो, ध्येयाच्या मागं जर तुम्ही पळाला तर नंतरनं लोक तुमच्या मागं पळतील, हे लक्षात ठेवा तुम्ही कधी. जर तुमच्याकडे ध्येय नाही आहे, तुमच्याकडे प्लॅनिंग नाही आहे, तुमच्याकडे एक्झिक्युशन नाही आहे, तर तुमच्या मागं कोणी राहणार नाही, तुम्ही लोकांच्या मागं जाणार. आपल्या लोकांच्या मागं जायचं आहे का आपल्या मागं लोक यायला पाहिजे? करेक्ट. तर त्याच्यासाठी जिद्द, मेहनत आणि अभ्यास, अभ्यासासोबतही जसं मी तुम्हाला सांगितलं, एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटीज, कोणी बॅडमिंटन खेळत असेल, कोणी चेस खेळत असेल, कोणी कबड्डीमध्ये हुशार असेल, अभ्यासासोबतही जसं महेश सरांनी म्हणलं आहे, समजा 50% भेटत असेल, 75कडे वाटचाल करा आणि त्याच्यासोबतही दुसरे जे ॲक्टिव्हिटी आहेत, फिजिकल ॲक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे जे ग्राउंडवरती खेळायचे ॲक्टिव्हिटीज आहेत, ते पण तुम्ही वाढवले पाहिजे. कारण की आत्ता मुलं, आपण सर्वजण स्मार्ट झालेले आहेत आणि स्मार्ट वर्क केले पाहिजे, स्मार्टफोनच्या मागं लागलं नाही पाहिजे. आता एक मुलगा होता, मला सांगितलं, मी म्हणलं, "काय करतो रे तू?" "अंकल, मी फुटबॉल खेळतो, चेस खेळतो, कबड्डी खेळतो, व्हॉलीबॉल पण खेळतो आणि क्रिकेट तर मला फार आवडतं आहे." म्हणजे एवढं सगळं खेळतो तू, पण तुझी उंचीच वाढत नाही आणि तू फार सडपातळ आहे, बारीक आहे. "नाही अंकल, मी सगळं खेळतो." मला ते आईवडिलांना विचारलं, मला हे काय सगळं खेळतंय, पण ह्याला काय जेवण वगैरे देत नाही तुम्ही, खाऊ घालत नाही? अहो नाही, दिवसभर मोबाईलवरती, स्मार्टफोनवरती खेळतं त्यांनी. प्लॅनिंग अशी पाहिजे, आपली पण चूक आहे त्यात. आपण आपल्या मुलांना असं वाढवलं पाहिजे की त्यांनी शाळेतही खेळले पाहिजे, घरी आल्यानंतरही खेळले पाहिजे आणि अभ्यासासोबत तितकंच महत्त्वाचं आहे फिजिकल ॲक्टिव्हिटी, म्हणजे ग्राउंडवरती खेळले पाहिजे मुलं. कारण की आजकाल काय झालेत, चार दीवारों के बीच में रह गए बच्चे और उनके पीछे पढ़ाई इतनी है कि सोचना भी मुश्किल है की बाहर जाके खेलेंगे वो लोग. तर ही पालकाची पण तेवढी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, मुलांना पाठवलं पाहिजे बाहेर. आणि दुसऱ्यामध्ये एक लहान स्टोरी सांगतो मी तुम्हाला. एक मुलगा होता, तो दररोज शाळेला जायचा आणि त्याला शाळेला जाताना कमीत कमी 1-1.5 तास लागायचं.
एका गावातून तो सोलापूरसारख्या सिटीमध्ये येत होता. मग सिटीमध्ये आल्यानंतर ना तो सारखं नेहमी लेट असायचा स्कूलमध्ये. मग सगळे विद्यार्थी जे सहपाठी असतात ना आपले, जे सोबत असतात, ते लोक हसायचे त्याच्यावरती, ते मुलं हसायचे सारखं. मग तो दररोज रडत जात होता घरी. मग एक दिवशी काय झाला, तो 1.5 तास का लागत होता, त्याच्या मागं एक अशी गोष्ट आहे. 1.5 तास जाताना त्याला मधी पाऊस पडत होता, मधी जंगल येत होता, साप, विंचू हे सगळे मधी प्राणी कोण ना कोण कुठं ना कुठे येत होते. त्याची दप्तर भिजत होती, त्याचा दप्तर जो होता तो भिजत होता, वह्या पुस्तक भिजत होती. पण त्या मुलाला एक जिद्द होती की मला शिकायचं शाळेत. पण बाई काय करत होते, तो लेट आला म्हणून बाईची चूक नाही आहे, teacher was not at all at fault. त्या टीचरचं फॉल्ट नाही आहे, टीचर्स बरोबर होते, कारण की त्याला शिक्षा दिलीच पाहिजे, लेट आला तर शिक्षा मिळाली पाहिजे. परंतु त्याची काय प्रॉब्लेम्स होते ते बाईने कधी आजपर्यंत विचारले नाही. तर एक दिवशी असंच तो निघाला होता, तर त्याला एक साधू बाबा भेटले. साधू बाबा भेटले आणि ते म्हणले, का रे बाळा, तू का रडताय? काय नाही, माझे आई वडील फार गरीब आहेत, माझ्याकडं आज पाऊस भरपूर पडतोय, पण माझ्याकडं छत्री नाही आहे मला स्कूलला जायला. तर स्कूलला जायला छत्री नाही आहे, तर मी जर 15 मिनिट उशीर झाले, 15 मिनिट नाही सर, मला 15 सेकंद जरी उशीर झाले तर मला बाहेर उभं राहावं लागणार, बरोबर आहे? स्कूलची रिंग झाल्यानंतर आपण जाऊ शकत नाही आतमध्ये, करेक्ट? तर त्या मुलाला ते साधूबाबांनी सांगितलं, तथास्तु, आणि तू माझ्याकडे जी छत्री आहे, मला तर काही शिकायचं नाही आहे, मी भिक्षा मागेन आणि मी माझं पोट भरेन, पण तू भविष्यात, मी माझं पोट भरतोय फक्त, पण तू भविष्यात 1000 नाही 1 लाख लोकांचं तू पोट भरेल, ही अशी माझी इच्छा आहे म्हणले तिने. आणि असं त्याला सद्भावना देत त्याला आपली छत्री दिले आणि त्या छत्रीनं तो मुलगा एवढा काळजीपूर्वक वापरला त्या गोष्टीला, ती छत्री तो मिनिमम टू मिनिमम 5 वर्ष वापरला आणि त्या 5 वर्ष वापरण्यामध्ये तो टायमावरती स्कूलमध्ये पोचला. आणि त्याच्यानंतरनं आपण जाणतो की हे बिल गेट्स, अंबानी वगैरे जेवढे पण मोठे मोठे लोक आहेत, काही ना काही कष्ट करूनच ते वरती आलेले आहेत. म्हणजे उद्देश असा आहे की time is also important, time is money. वेळ हा फार महत्त्वाचा आहे, त्याच्यासोबत प्लॅनिंग ही फार महत्त्वाची आहे, त्यासोबत जिद्दसोबत आपण टार्गेटही ठेवलं पाहिजे आयुष्यात की मला काय व्हायचं आहे आणि त्याच्यासोबत आपण वाटचाल केली पाहिजे 100%.
नैना विशाल इरकल इथे येऊन समृद्धी सुनील कल्लुरे इथे येऊन उभा. सुनील विटकर, चौथी, कालिका विद्यालय सोलापूर. कालिका विद्यालय सोलापूर. तिसरी, कालिका विद्यालय सोलापूर. समर्थ कंदलगावकर, अनुरुद्र मुद्दे, स्वरांजली कापुरे.
सर, इकडे बघा.
इयत्ता तिसरी. हळू स्टेजवरून चढ आणि उतरा. शाळेत वेदिका भांडेकर, तन्वी भांडेकर, वेदिका भांडेकर, तन्वी भांडेकर.
इकडे बघ बाळा.
विराज इरकल. इयत्ता दुसरीची मुलं आता सुरू झालेले आहेत. ऋषिकेश भांडेकर. मुलांनी हळू यायचंय, स्टेजवर या. ज्यांना दप्तर मिळण्यासाठी आपण टाळ्या वाजवूया.
स्माईल सगळे.
स्माईल द्या.
Once again.
दप्तर छान वापरा.
Okay, ready, smile. Ma'am, थोडंसं सरळ.
इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना आपण शैक्षणिक साहित्य देत आहोत. हे दप्तर, वह्या, पुस्तकं हे सर्व शैक्षणिक साहित्य जातं. आदित्य नागेश डब्बे, सखुबाई हिराशी हेमचंद्र. कृष्णा पिराजी यादव, दहावी. शिक्षा श्रीनाथ डुणगे, छत्रपती शिवाजी प्रशाला. सुदीक्षा डुणगे, नभा बाळासाहेब शिवशरण, शरदचंद्र पवार प्रशाला. विनायक लक्ष्मण हादिमनी, कार्तिकी महेश जळकोटकर. इयत्ता मुलांसाठी त्यांच्या वर्षासाठी आपण टाळ्या वाजवूया. देतोय. शेखर वनकेरी, इयत्ता नववी, दिगंबर गुरुकुल हायस्कूल सोलापूर. टाळ्या वाजवा. ज्योती जयराम शिंदे, छत्रपती नववीच्या मुलांना आपण साहित्य देतोय.
बाळा, इकडे, इकडे.
सार्थक दत्ता भोसले. जय
इकडे बघ बाळा.
अर्जुन प्रशाला सोलापूर.
होतकरू विद्यार्थ्यांना श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठान सोलापूर यांच्या वतीनं शालेय साहित्य आता वाटप करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांना जे काही मनोगत सांगायचं होतं, मला वाटतं चंडक सरांनी त्यात बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण अजून एक गोष्ट मी या ठिकाणी नमूद करतो की जसं सरांनी लोकेशचा उल्लेख केला, त्याची माहिती कुणालाही नव्हती, पण अमिताभ बच्चनचा एक कार्यक्रम टीव्हीवरती चालू आहे, कौन बनेगा करोडपती, आणि याच्यामध्ये सुद्धा एक पाचवीचा विद्यार्थी, फक्त पाचवीचा विद्यार्थी 12,50,000पर्यंत उत्तरं देत तो गेलेला आहे. म्हणजे इतकं अलीकडच्या काळातील विद्यार्थ्यांमध्ये बुद्धिमत्ता किंवा टॅलेंट जे म्हणतो आपण, हे प्राप्त आहे, अवगत आहे त्यांना. फक्त त्याला त्याच्यावरती बसलेली, आपण थोडक्यात म्हणूया, धूळ जी आहे ही धूळ झटकावी लागते आणि मग त्यांना त्या चांगल्या प्रकारची चालना प्राप्त होते. हे अशा पद्धतीनं या श्रीमंत योगी प्रतिष्ठानच्या वतीनं, युवक प्रतिष्ठानच्या वतीनं शालेय साहित्य वाटप करून तुमच्याकडे जी काही अडचणी आहेत या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न केला जात आहे. आता त्याच्या पुढचं काम तुमचं आहे आणि ते काम तुम्ही चांगल्या पद्धतीनं पार पाडावं ही अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. या ठिकाणी माझ्या बाबतीतली एक गोष्ट मी नमूद करतो की हा प्रतिष्ठानचा जो संस्थापक आहे हा माझा विद्यार्थीच आहे. याच्याशिवाय मागच्या 10 दिवसामध्ये एक घटना माझ्या बाबतीत घडली. 1989-90मध्ये माझ्याकडे शिकणारी एक विद्यार्थिनी जी आज आजी झालेली आहे, त्या काळात ती माझ्याकडे ट्युशनसाठी येत होती. त्यावेळेस तिची परिस्थिती नव्हती आणि त्यामुळं ती मला काही कारणामुळे, परिस्थितीमुळं तिनं मला ट्युशनची फी द्यायची राहून गेली किंवा दिली नव्हती. माझ्याकडे तसे विद्यार्थी बरेच गेलेले आहेत, पण मागच्या 10 दिवसामध्ये ती माझ्या घरी आली, दुसऱ्या एका माझ्या मित्रालाच घेऊन आली आणि त्या मित्राला ती सांगत होती की मला सरांना भेटायचं आहे, माझ्या मनात हुरहुर राहून गेलेली आहे. तर त्या मित्रानं मला विचारलं की ती अशी अशी मुलगी आहे, ती मुलगी म्हणजे आता ती आजी झालेली आहे, भेटायला तुम्हाला यायची आहे. मी म्हणलं कशासाठी यायची आहे, तर ती त्या काळात फी दिली नव्हती, ती फी द्यायची राहिली आहे, ती तुम्हाला काहीतरी देऊ इच्छिते. आज तिचा एक मुलगा जर्मनीमध्ये इंजिनियर आहे.
त्या काळामध्ये किती फी होती आज मी बी सांगू शकत नाही. ती येताना चांगले 500-500चं एवढं मोठं बंडल घेऊन आली, पण तिला घरी आल्यानंतर मी एकच सांगितलं की मी काय तुझ्या हातनं फी स्वीकारत नाही, माझ्याकडे तू आली, आठवण ठेवून आली, हेच माझ्यासाठी खूप मोठं आहे. पण त्या मित्राकडे तिनं बघितलं, मित्र म्हणाला की नाही, तिची इच्छा आहे, ती सारखी हुरहुर करते. मग त्याच काळामध्ये मलाही नातू झालेला होता, नातू माझ्याही घरीच होता. मित्रांनी सांगितलं सरांनाही नातू झालेला आहे, सर फी घेत नाहीत. मी म्हणलंच होतं की मी काहीच फी घेणार नाही आहे, तर सर फी घेत नाहीत, त्या मुलाच्या हातात, नातवाच्या हातात काय ठेवायचं असेल ते ठेव. तिनं ते आणलेलं आहे तसं त्याच्या हातात ठेवलं. हे ह्या प्रकारची आठवण विद्यार्थ्यांनी जपली पाहिजे, ही या गोष्टीच्या पाठीमागची माझी मुख्य भावना आहे. आज या ठिकाणी आम्ही या खुर्चीवरती बसलोय, व्यासपीठावरती बसलोय. आता या ठिकाणी एक प्रांजळ मी फक्त अपेक्षा तुमच्या सर्वांकडनं व्यक्त करतो की उद्या तुमच्यापैकी कोण इंजिनियर होईल, कोण डॉक्टर होईल, मोठ्या पदावरती जाईल, सरकारी अधिकारी होईल, कोण एखादा पुढारीसुद्धा होईल, त्या विद्यार्थ्यानं भविष्यामध्ये हा कार्यक्रम मगा सांगितल्याप्रमाणे 100 वर्ष निश्चित चालू राहणार आहे. भविष्यात तुम्ही त्या ठिकाणी या कार्यक्रमाची आठवण ठेवून इकडच्या खुर्चीवरती बसावं आणि असं माझ्यासारखं भाषण करताना त्यात तुम्ही उल्लेख करावा की या ठिकाणी तुमच्यासारखा मी समोर बसून याच संस्थेनं मला वह्या पुस्तकं दिल्या होत्या, पाटीपुस्तक दिलं होतं, त्याचा उपयोग करून मी आज मोठा अधिकारी झालो आहे. या प्रकारची तुम्ही पुढच्या विद्यार्थ्यांना तशी त्यांनी चालना दिली पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही योग्य ते पाऊल टाकलं पाहिजे, ही अपेक्षा आज तुमच्याकडनं व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी सुदीक्षा श्रीनाथ डुंगे, छत्रपती शिवाजी प्रशालेतून बोलते. आज श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठान सोलापूरतर्फे आम्हाला शैक्षणिक साहित्य वाटप केली गेली. याचा आम्ही अभ्यास करण्यासाठी उपयोग करणार आहोत. आम्ही या युवक प्रतिष्ठानाचे आभारी आहोत. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव कार्तिकी महेश जळकोटकर. आज या श्रीमंत योगी युवक प्रतिष्ठानतर्फे आम्हाला होतकरू विद्यार्थी यांच्यातर्फे वह्या पुस्तकांचा संच व बॅग भेट दिल्याने यांच्या साहित्याचा मी उपयोग पुढे करेन व यांचे खूप खूप आभारी आहे.
नमस्कार, मी अभिलाषा नागेसूळ. मी इयत्ता 9वीची विद्यार्थिनी. श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठान सोलापूर यातर्फे, या संस्थेतर्फे आम्हाला शालेय साहित्य मिळाले आणि याचा आम्ही पुरेपूर उपयोग करू आणि हे साहित्य आम्हाला मिळाल्याबद्दल धन्यवाद. मान्यवरांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे की रतन टाटा इतके मोठे उद्योगपती होऊ शकतात, मुकेश अंबानी इतके मोठे उद्योगपती होऊ शकतात, तसंच आम्हीसुद्धा एक मोठे उद्योगपती होऊ आणि एक आमचं स्वप्न पूर्ण करू. आम्हीसुद्धा ध्येयाच्या मागे पळू आणि इतकी मोठी संस्था जर आमच्या पाठीशी भक्कमपणे उभी असेल तर आम्हीसुद्धा खूप मोठे होऊ. आणि जेव्हा आम्ही एक उद्योगपती किंवा काहीही होऊ ना, तेव्हा आम्ही या संस्थेचे आभार मानायला इथंपर्यंत नक्की येऊ आणि धन्यवाद.
नमस्कार, मी रेणुका नागेसूळ. माझी मुलगी अभिलाषा नागेसूळ. आज तिला इथे शालेय साहित्य वाटप म्हणून हे केलं, तर श्रीमंत योगी युवक प्रतिष्ठानच्या वतीने त्यांना तिला जे दिले, तर मग तियासारखे तिथे 50 ते 60 विद्यार्थ्यांना त्यांनी मदत केली आहे. त्याबद्दल मनापासून धन्यवाद.